शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ, वो शेन लेके जाना तू, शेन लेके जाना तू. हाँ, तू पहले मेरे शेन के पैसे दे. हाँ, तू पहले शेन के पैसे दे, तो बाद में लेके जा, लेकिन मेरे पैसे दे तू शेन के पहले. पहले शेन के पैसे दे, शेन के पैसे दे और तो बाद में लेके जा. हाँ, बाद में लेके जा, लेकिन मेरे को पहले पैसे दे, नहीं तो तू लेके जाएगा नहीं और मेरा शेन वैसा पड़ जाएगा. हाँ, तू पहले पैसे दे, नहीं तो तेरे को मैं मेरा हिस्सा बताऊंगा शिवलाल भाऊ. हाँ, पहले तो पैसे दे मेरे शेन के. हा, तुला 10 खेप तुला सांगणं झालं माव. हा, मला टाली भेटली की मी तो शेण घेऊन जातो. हा, माझ्या सोयऱ्याची टाली आहे ना. हा, माझ्या सोयऱ्याची टाली आहे ना. हा, मला ती फुकट भेटते ना वायाला. हा, फुकट भेटते ना वायाला, सोयऱ्याची टाली माहिती. हा, मी घेऊन जातो ना, तुला नाही थोडंच म्हणून राहिलो मी. हा, मग फुकट जमू राहिलं ना टालीचं. हा, मी ज्या दिवशी शेणखत नेईन त्या दिवशी तुला पैसे देईन ना. हा, त्या दिवशी पैसे देईन तुला मी. हा, नेत नाही असं थोडंच म्हणून राहिलो. हा, नेतो ना मी.
मला 50 खेप तेच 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 काय सांगू तुझ्या सोयऱ्याची टाली असो का कोणा टाली असो, तू आधी पैसे दे. हा, मग शेण घेऊन जा. हा, तू पहिले पैसे दे, ते सांगू नका आम्हाला कोणची टाली आहे आणि कोणची काय आहे. मला पैसे देऊन टाक, आम्हाला मोकळं करून टाक. हा, तू कधी नेणं शेणखत ते, हा, कधी नेणं शेणखत ते आम्हाला घेणं नाही, पण पहिले आमचे पैसे देऊन टाक ना तू.
ओ हो, माया ना काही घाई घाई शेणखत न्यायला जात नाही हो. माया काही घाई घाई जात नाही. जेव्हा माया सोयऱ्याची टाली रिकामी होईल तेव्हा आम्ही शेणखत नाही. हो, माया ना घाई घाई न्यायला जात नाही ना. हा, तुम्ही शेण इकून टाकलं तर मी काय चोळत बसत मग? हा, चोळत बसत मग? तुम्ही इकून टाकलं तिकडे माघारी माया तर मला भेटेन का शेणखत? हा, भेटेन शेणखत. हा, ज्या दिवशी मी शेणखत देईन त्या दिवशी तुमचे सगळे पैसे देऊन टाकेन. हा, सगळे पैसे देऊन टाकेन. गड्या हो, गड्या हो, तुम्हाला गोड गोड बोलून फसू राहिला बरं, फसू राहिला हो. हो, तुमचं शेणखत येत नाही आणि तुम्हाला पैसे पण देत नाही हो. 100 रुपये टालीने घेणार का? हा मूर्ख आहे का? रुपये फेकून मारित नाही. हा, तुम्ही कसं आताच काय ते करून घ्या. हा, यो शिवलाल नेतच नाही ना, नेतच नाही ना, तुमचे पैसे पण देत नाही हो. यो 2700 रुपये घेणार का? मूर्ख आहे का? महामूर्ख आहे ना. म्हणून पैसे घ्या आणि याला मोकळं करा. गंठ्या, गंठ्या, तू कोण मला चबर चबर करू राहिला? तुला काही माहीत आहे का? तुला काही माहीत आहे का? काही ठाऊक नाही, माहीत नाही. तू मला चबर चबर करू नको गंठ्या. तू वराचं काही ज्ञान आहे का? हा, पागल त्या पागल माझा भादर भादर करू राहिलं. निघ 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 माझ्या घरून तू निघ तू. हा, चाल तू माझ्या घरून. तू कशाला आला माझ्या घरी? हा, पागलचे पागल आला माझ्या घरी. तू माया नादी लागू नको, तू माया नादी लागू नको. गरीब माणसाला फसतो का लुच्चा? हा, लुच्चा आहे ना तू, लुच्चा आहे, सारा गावचा लुच्चा आहे ना तू. हा, गरीब माणसाला फसवतो. हा, गरीब माणसाला फसवतो, माया नाद हे करतो. हा, काय शेणखत घेतलं आणि पैसे नाव द्या आणि बोल बोल. हा, याचे पहिले पैसे देऊन टाकतो आधी. हा, पहिले पैसे देतो, ते पैसे देऊन टाक ना मग. एवढं वाटू राहिलं तुला तर. घंट्या, तू भादर भादर करू नका. हा, तू चाल इथून माझ्या घरून चाल. मी पाहिन ना गरीब आहे का श्रीमंत आहे ते मी पाहिन ना. हा, तू इथं माझ्या घरी येऊन तू भादर भादर करू राहिला का? हा, भादर भादर करू राहिला तू. चाल निघ माझ्या घरून आधी गंठ्या, निघ आधी. तू गंठन भाई को काय को बोल रहा तू? हाँ गंठन भाई, सच बोल रहा ना, सच बोल रहा गंठन भाई. हमारा पहला पैसा दे, पहला पैसा देता कि नहीं तू? हाँ, हाँ, पहला पैसा दे, बक बक मत कर. हाँ, चूतिया मारता तू हमको, चूतिया मारता. हाँ, हाँ, ऊंचे भाव में लिया, ऊंचे भाव में सौदा तोड़ दिया हमारा. वो ले रहा था, तूने लेने दिया नहीं दिया नहीं ना नामदेव भाऊ को. हाँ, चूतिया मार रहा है तू.
चल भाऊ, तू गुपचाप ना पैसे देऊन टाक. हा, आपण शेजारी आहे ना, शेजार धर्म आहे ना आपल्याला. तू गुपचाप ना पैसे देऊन टाक. हा.
शेणखत कधी नेणं तू, कधी नेणार शेणखत तू? पण आज आम्हाला पैसे देऊन टाक. मला कशाला लटकवतो? आम्हाला कामं आहे ना, आम्हाला कामं नाही का?
मला शेणखत न्यायला नाही म्हणलो का? नाही म्हणलो का? हा, सांगा, नाही म्हणलो का? पण कशी तुम्ही घाई करू नका शेण न्यायची. हा, घाई करू नका ना तुम्ही. हे तुम्हाला थापेल ठेवून बरं. हे शेणखत नेतो नेतो म्हणे, हे नेणार नाही बरं. पैसे वसूल करा तुम्ही त्याच्याकडून आता. हा, पैसे वसूल करा. हा, हे असा थापेल ठेवून तुम्हाला. हो शिवला लय थापडबाज आहे. हा, लय थापडबाज आहे हो. संधी बरं तुम्हाला आता संधी आहे. हो, पण पुन्हा तुम्हाला हो डोळ्यानं पाहायला भेटणार नाही बरं. हा, हे लय थापड आहे हो, लय थापड आहे हो.
तू शेण ने का नको नेऊ, हा पहिले पैसे दे आम्हाला. आम्ही 8 दिवस झालं थांबलो ना त्यासाठी, शेण न्यासाठी. हा हा आम्ही कवरक थांबा, आम्हाला व्यवहार आहे ना, पुढे व्यवहार करायचा ना आम्हाला. हा हा, आम्हाला पैशाचं काम आहे म्हणून आम्ही शेण इकरी काढलं होतं ना. हा हा या ना तू तू शेण ने का नको नेऊ, पण मला आम्हाला पैसे दे. हा, मला पैशाचं काम आहे ना, काम आहे ना पैशाचं. पहिले पैसे देऊन टाका आधी. हा, पहिले पैसे देऊन टाका आमच्यावर.
आटे देऊ आले कडा. लय आटे. सध्या का माझ्याजवळ पैसे नाही. जेव्हा माझ्याजवळ पैसे येईन तुम्हाला पैसे आणून देईन मी. हा, पैसे आणून देईन. मी शेणखत नेईन त्या दिवशी पैसे देईन बा मी. हा, नसेल तुमचं जमत तर राहू द्या मग. हा, देऊन टाका त्या नामदेव भाऊला देऊन टाका. ये तेरे पास पैसा नहीं था, काय को सौदा किया, काय को सौदा किया? हाँ, खिसे में दमड़े नहीं और चला सौदे सौदे करने को, शेन लेने को. हाँ, ऐसे कुछ है क्या तेरे खिसे में? हाँ, दमड़ी. हम बोलता है ऐसा कि वैसा बोल रहा, हमारे चूते मार रहा हमको, तू चूते मार रहा क्या? हाँ हाँ, चूते मार रहा हमारे सौदे बिच्चा का क्या? सौदे बिच्चा का तो तू. हाँ हाँ, हमारे अभी तूने नहीं लेके गया, हमने किसने बेचते उसको? किसको बेचना बोलना, किसको बेचना? हाँ, बोलना. तुम्हाला घाई आहे ना, तुम्हाला घाई आहे ना. हा, मी ज्या दिवशी ट्रॉली लावीन त्या दिवशी तुम्हाला पैसे देईन. हा, त्या दिवशी पैसे देईन ना तुम्हाला मी. हा, ज्या दिवशी न्यायचे त्या दिवशी पैसे देईन ना नगदी काढून. हा, घाई आहे ना तुम्हाला, घाई आहे, ज्याला द्यायचं त्याला देऊन टाका ना, मला काही सांगू नका ना. हा, ज्याला द्यायचं त्याला देऊन टाका ना. हा, तुम्हाला घाई आहे तर देऊन टाका कोणाला पण. पाच शेणखत आणलं नाही काही नाही आणि तुम्ही तिकडंच कोणाला डबल कोणाला विकून टाकलं, मी काय गॅरंटी घेऊ त्याच्यावली? हा, काय गॅरंटी आहे सांग ना. हा, हा, घेत नाही तुमचं मी शेणखत घेत नाही. चला चला माझ्या घरून चला बरं तुम्ही. हा, निघा माझ्या घरून इथं. मला तुमचं शेणखत लागत नाही ना. हा, लागत नाही, तिकडेच कोणाला देऊन टाका तुमचं शेणखत. हा, मला नको ते शेणखत.
हो शिवलाल, पैसे देऊन टाक बरं, पैसे देऊन टाक बरं. तो ही गुंडी कुठं अटकवीन तर सांगता नाही रे बरं. हा, कुठं तो गुंडी अटकवीन बरं?
बाप्पा, तू मला नका सांगू ना असं करतं आणि तसं करतं. हा, तू माझ्या घरी येऊन मला धमकी देत तू. हा, मला धमकी देऊ राहिला का तू? घरून निघा इथून. हा, निघा निघा, पटकन निघा माझ्या घरून. हा, मला नाही लागलं तुमचं शेणकोट आणि फेनकोट. चल निघा माझ्या घरून. हा, इथून चालले, इथं येऊन धमकी देऊ राहिले मला तुम्ही. हा, धमकी देऊ राहिले. हा, निघा इथून. मला रुपये देत नाही ना. याच्या घरात घुसा आणि याला रट्टे आणा चांगले. हा, तेव्हा तो हे हे होईन. हा, तेव्हा तुम्हाला पैसे देईन तो. याच्या घरात घुसा, याच्यावर काही रुपया नाही ना. खरेदी खरे शेणखत घ्यायला पैसे नाही, काही नाही. हे थापाड्या नाही हो, थापाड्या. हा, थापाड्या नाही हो. याला घरात घुसा आणि रट्टे चांगला ठेवून याला. तसे पैसे देत नाही बरं, तसे पैसे देत नाही बरं. ह्यो लय लोक येड्यात काढतो, ह्यो लय लोक येड्यात काढतो ह्यो. भाई चलो भाई, इसको अभी कंबरडे से मोड़ते हैं, इसको कंबरडे से मोड़ते हैं इसको. हाँ, तो चलो भाई. शिवल्या शिवल्या काय हाती लागतो? शिवल्या गेला ना आता खिडकीतून पळून. हा, पळाला ना शिवल्या ते पळून. तुम्हाला दिसून नाही राहिला का? भार पळून राहिला ना तो खिडकीतून पळाला ना तो. हा, पळून पळून राहिला ना तो. मला माहित होतो लवकर पटकन झाला त्याच्या घरात त्याच्या पाठीमागं. हा, लय चालबाज आहे ना तो शिवल्या, लय चालबाज आहे ना. भागता हो उसके पीछे से मैं. हाँ, कहाँ तक भागता हो? हाँ, उसके पीछे करता मैं अभी कहाँ तक भागेगा वो शिवलिया? हाँ, कंबरडा मोड़ता मैं उसका, कंबरडा मोड़ता ना. हाँ, रुक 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 ना शिवलिया, रुक ना, रुक ना. कहाँ भाग रहा तू? हाँ, जंगल में भाग रहा साला, जंगल में. हाँ हाँ, जंगल में भाग रहा. हाँ, चलो भागो भागो इसके पीछे.
तो दिवसभर कुठे हिंडते, कुठे हिंडत आणि काही करी काम करीत नाही बरं. इकडे तिकडे हिंडत ते नामदेव सोबत. हा रिकाम्या बाता हाणीत, हा हा रिकाम बाता हाणीत बसतो ने महा नातू. हा रिकाम आहे ने भामट्यावर हिंडत नाही, भामट्यावर हिंडत नाही याच्या त्याच्या पाठीमागं. हा हा काम धंदा करीत नाही काय नाही, नुसतं हिंडत नाही. अरे बुढं तर रस्त्यातच बसला बाबा. हा, काय म्हणतो काय माहित बुढं बाबा. बाबा दुसऱ्या दरातून घरात घुस, हा काही भाकर माकर खा आणि जा बाई. हा हो ना, बुढं रस्त्यात बसले नाही काय चालल्या जा बाबा. ए गड्या कुकडे कुकडे, ए गड्या इकडे पाय ना माझ्याकडे, तू इकडे पाय ना. हा, ए गड्या हा, काय म्हणता? हा, सांगा काय म्हणता तर? ए, ए, यार, कुठं चालला तू, कुठं चालला? हा लगे घरात घुसला का तू? हा लगे घरात आला का घरात घुसतो का तू? हा, घरात चाललो मी आता. हा जरा हातपाय गितपाय धुतो, कपडे गिपडे बदलतो, जेवण जेवण करतो आणि मग पाहतो. हा हा मला का सालाना ठेवले का? हा सालान ठेवले का? मस्त येतो घरात लगे दुपारी टायमाला आणि कपडे गिपडे बदलतो म्हणतो आणि बाहेर जातो, खातो घेतो आणि बाहेर जातो म्हणतो. तिकडे हिंडतो ना बोकंडून यायच्या त्याच्या पाठीमागं. हा हा, पाठीमाग बोकंडून तू त्यासाठी मी स्वयंपाक केला का? स्वयंपाक केला का तुझ्यासाठी? हा मोक्कर हिंडतो आणि खायला येतो फक्त घरी. तो का तू फुकाचं खातो तू? त्यानं लावली कचकच मा भाऊ तिकडे लावली कचकच. कशाची आणतो मी 200-500 आणतो ना, काम करतो तर आणतो ना, पण हे आला की कचकचच करतो नाही बुढं. तुम्हाला मी कशाची कमी पडू दिली का? हा सगळे ना आपल्या घरामध्ये डाळ दाणा, हा किराणा सामान सगळं आणून टाकतो मी. हा रोज मजुरी करतो आणि आणून टाकतो ना. हा, तुम्ही मला फक्त खाऊ घालायचा, हा करून खाऊ घालायचं. हा एवढं तर करा ना तुम्ही. हा, मी आणतो ना सगळं. हा रोज मजुरी करून आणतो मी. तुम्ही आले की कचकच लावता ना पाठीमागं, कचकच लावता ना तुम्ही आले की. मला फक्त स्वयंपाक करणे, चार पोळ्या टाकणे आणि भाजी करणे, एवढं तर काम आहे तुम्हाला पाठीमागं. तुम्हाला काही म्हणतात नाही वावरात जा काही करा. हा तुम्ही फक्त घरी थांबायचं, स्वयंपाक करायचा, दोन पोळ्या माझ्या करायच्या, दोन पोळ्या तुमच्या करायच्या आणि भाजी करायची, एवढं तर म्हणतो मी तुम्हाला. हा, बाकी काही करायला लावतो मी तुम्हाला सांगा ना. मी तुम्हाला काही म्हणतो मी? अहो तुम्ही दोन पोळ्या माझ्या करायच्या, दोन पोळ्या तुमच्या करायच्या आणि भाजी भाकर करायची. हा, बाकी काही म्हणतो मी तुम्हाला? काही आणा काही करा. हा, हा, करतो मी पैसे. हा मोलमजुरी करतो आणतो 200-400 आणतो ना. ते आलो की तुम्ही लगेच कचकच सुरू करता ना, कचकच सुरू. तेच असं तुमचं कधी पण. त्यावर का उपकार करू राहिला का? उपकार करू राहिला का तू? किराणा नाही आणू राहिला तू तर उपकार करतो का तू? बोकाळतो ना दिवसभर कोणीकडे बी. हा बोकाळतो ना तू, कोणा मागे हिंडतो तू इकडं? हा तू उपकार करतो का? भंटावाने फिरतो लोकांच्या मागं, भंटाला लोफर उठला की चालला कोणाच्या गाडीवर बसून, नाम्याचा आवाज द्याला की चालला माग माग त्या नाम्या भंटेल नाम्या संग. आणि हा जातो तर पैसे आणतो ना, 200-400 रुपये आणतो ना, फुकट नाही हिंडत मी कोणत्या पाठीमाग, फुकट नाही आणतो मी, पैसे आणतो ना. हा, काम करतो. आले की कचकच लावतो राजा. हा मी आणतो ना पैसे, काम धंदा करतो ना, आणतो पैसे. हा, हा, तुम्ही आले की लगेच माझ्या मागं कचकच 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 लावतो ना. हा, हा, काही तुम्ही सुखानं मला हा, भाकर बी खाऊ देत नाही ना. हा, माहीत ठाऊक काहीच नसते. हा, आले की कचकच लावता ना तुम्ही. बरं तू आज किती पैसे आणले तर? हा पावदेवर इकडे. हा तू नाम्याच्या मागे गेला होता ना, हा, आज किती पैसे आणले पावदेवर इकडे? हा पावदे पावदे ना. हा हा, पावदे मला आता आज किती पैसे आणले तू आता? आज कामच केलं नाही, हा, कामच केलं नाही ते नामदेव भाऊ कसे पैसे देते सांग? आज गावातच होतो मी. हा, आज कामच केलं नाही ना. हा, मग कसे नामदेव पैसे देते मला सांगा, सांगा ना कसे पैसे देते? हा आज गावातच बसलो होतो. केला असतं तर दिले असते ना पैसे, रोजदारी मजदारी दिली असते ना, दिले असते रोजदारी त्यानं मला. का फुकट ढोपर टाकते, फुकट देत तर रोजदारी मला ते.
हा दोन 500 आणले तर पाव दे इकडं, पाव दे ना. हा तू नाम्या संग गेलता ना आज तू. हा आणि इकडं. हा तू नाम्याचं काम का इथं भाकर फाकर काय नाही तुला आज. हा तू नाम्या संग गेला होता ना आज. हा तो नाम्याच्या घरी जायचं आणि भाकर खायची तो. हा इथं बिलकुल भाकर करेल नाही मी. हा निघ बरं तू आता घरात बाहेर. हा निघ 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 पटकन तू निघ आणि जा त्या नाम्याच्या घरी. फुकट फाकट ढोपरून घेते ना तुला ते फुकट भाऊ त्याच्या बायकोला म्हणा स्वयंपाक कर म्हणा आणि मला जेव घाल म्हणा. हा फुकट ढोपरते तुला ते नाम्या. हा जाय त्याच्या घरी. पूर्णाचा स्वयंपाक कर म्हणा आणि मला खाऊ घाल म्हणा. हा हा, पूर्ण स्वयंपाक कर. हा मी इथं रिकामं नाही तुला स्वयंपाक करून खाऊ घालायला. हा चल चल निघ तू इथून, निघ निघ इथून दगड्या, निघ तू इथून. हा बुडे बा, हा तुम्ही काय कचकच लावता राव. हा आपलं घरदार असताना आम्ही कोण जाऊ कोणाच्या घरी? हा जेवायला जाऊ, मग घर आहे ना मला इथं. हा आज कामं झाले ना त्याच्या घरी जाऊन भाकर खाऊ मी, सांगा ना. हा, काय कचकच लावता तुम्ही बुडे बा? मला कोणातरी बायकून दिलं बा, बायकून दिलं तुला तुम्हाला कोणातरी. मला कोण बायकून देईन? हा मला घरदार आहे ना, मी घरदार आहे ना. हा, मला कोण बायकून देणार आहे त्याबद्दल? हा हा दगड्या तू निस्ता हिंडतो ना, निस्ता हिंडतो तू त्या नाम्या माग. हा काम धंदा करते न काहीच नाही तू. हा मोफऱ्यावानी सांगते का ह्यो असं असं आहे. हा हा लोक सांगते का? अरे मला दिसतं ना ते दगड्या दिसतं ना, तू मोफऱ्यावानी हिंडतो तर. होय तो निघ इथून. तुला काही खाना फाना नाही, काही नाही, जेवण घेऊन नाही. निघ निघ त्या नाम्याच्या घरी जाय आणि तिकडे जेवतो आता. निघ निघ इथून तू पहिले निघ इथून. आयतं वयतं करून खाऊ घातलं ना असा तू मासीन कोणाच्या मागं डवरशील ना तू. हा हा डवरशील ना तू. हा जाय जाय त्या नाम्याच्या घरी जाय. आयतं भेटू राहिला मस्त बोकळू राहिला ना तू, बोकळू राहिला. चल होय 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 तू घराच्या बाहेर होय. हा त्या जाय नाम्याच्या घरी तिकडं. चाल निघ तू, निघ घराच्या बाहेर होय. या बुडे बा मला चांगली भूक लागली, चांगली भूक लागली ना. हा, तुम्ही म्हणता मला घरात जाऊ नको, काही करू नको. मग मी कुठं जाऊ सांगा ना बुडे बा, कुठं जाऊ सांगा ना. हा, हा, कुठं खाऊ कुठं जाऊ सांगा ना तुम्ही. काय विचार राहिलो? हा तुम्हाला कशाला, तू ज्याच्या मागे फिरतो ना त्याच्या घरी जाय तू जेवायला, तू नाम्याच्या घरी जा. हा ती शांती स्वयंपाक करते, खाऊ घालते तुला ती. हा जाय जाय तू नाम्याच्या घरी. या जाऊ नको, तिथंच राहायचं आणि तिथंच खायचं. हा तू घराकडे यायचं नाही काय नाही. त्याची पोरगी बायको करून घे आणि तिथंच राहायचं तू. हा, घर जावं होय तिथं तू नाम्याचं घर जावं होय. तुम्ही कुणीकडे कुणीकडे बोलता राव, कुणीकडे बोलता तुम्ही? तुम्हाला गावातले लोक बायकून देता आणि तुम्ही कुणीकडे कुणीकडे बोलू राहिले ना, कुणीकडे बोलू राहिले आबा तुम्ही? आबा बायकून देते तुम्हाला लोक. दिसत नाही का, दिसत नाही का? अरे मला चष्मा लागला म्हणून मला समजते ना सगळे. हा हा चष्मा लागला समजते ना मला सगळे. तू कोणीकडे डवरतो आणि काय करतो तो मला काही लोक कोणी बायकून देत नाही ना. हा तू रिकामा डवरतो इकडे तिकडे, त्या नाम्या मागं फिरतो ना. हा नाम्या मागं फिरतो ना तू. हा जा जा त्या नाम्याच्या घरी जा आणि तिकडे जेव आता. हा बिलकुल माझ्या घरात थांबू नको तू इथं. चल निघ. चा भंटेलवानी इकडे तिकडे फिरला बाबू, तो लग्न होईन का, लग्न होईन का सांग ना, तो लग्न होईन का? मी कुठून तुला पोरगी भाऊ सांग ना, कुठून पोरगी भाऊ भंट्याला. निघ चल चल तू त्या नाम्याच्या घरी होय, होय नाम्याच्या घरी होय. मी काही थांबत नाही, चाललो मी, चाललो. हा चाललो, काही थांबत नाही. त्याला कोणा चार्जिंग केलं बुडा तर चांगलाच बाईक लागला. लय बाईक बुडा, लय चार्जिंग केलं केलं कोणतरी ह्या बुड्याला. आपल्याला घरी येऊ देत नाही ना, घरी येऊ देत नाही ना. हा भयकला असताना. हा बरं ह्या बबन्यानं आणि माऊलीनं मला सूचित केलं ना, तर हो पोऱ्या बाईक ना. हा मोठं डवरतो इकडे तिकडं. हा हा डवरतो नाही हो. हे बबन्यानं सांगितलं ना मला. हा ते पोटाला चिमटा भेटला ना, खायला नाही भेटलं बरोबर लाईन येतून हो लाईनवर येतून बरोबर येईन लाईनवर येईन ना असा काढून द्याला नाही एखाद्या वेळेस तर लाईनवर येईन ना. हा बोकळणार आहे ना इकडे तिकडं. हा हे लाईनवर आणण्यासाठी पोराला असंच करावं लागत असतं ना. हा त्याला काढून दिलं तर हे नीट लाईनवर येते ना. हे कोण पळू राहिला गड्या? वाडग्यात काय करू आलं? वाडग्यात घुसरा आला ना, वाडग्यात घुसरा आला. कोण पळू राहिला शिवलाल? पळू राहिला शिवलाल तर चाल. अ, शिवलाल, अरे हे कोण पळू राहिला तू? वाडग्यात कोण घुसू राहिला? अरे इकडे ना ए शिवलाल, अरे इकडे ना. पण माझ्या पाठीमागं एक घोर लागला ना गड्या, एक घोर लागला म्हणून मी वाडग्यात चाललो होतो. मस्त म्हणलं दर्शक बसा म्हणलं वाडग्यात लपून हा ना वाडग्यात चाललो होतो मी. काय झालं मोठा घोर आला, काय घोर आला त्या पाठीमागं? हा याच्या वाडग्यात घुसतो त्याच्या वाडग्यात घुसतो तू का? कुत्रे लागले का? कुत्रे लागले का शिवलाल त्या पाठीमागं? हा, तो भयाड गंठ्याने का आपल्या गावातला, त्यानं माझ्या पाठीमागं आफत आणली ना. आफत आणली त्या पाठीमागं? काय आफत आणली? म्या त्या बाजूच्या गावात 20-25 टाल्या शेणखत घेतलं होतं, पण मग ते पडलं मला माघात. हा म्हणून तेच म्हणलं सोडून द्या, पण ह्या गंठ्यानं माझ्या घरी ते लोक आणून घातले ना, ते दोन्ही व्यापारी आणून घातले माझ्या घरी. हा, म्हणून माझ्या गळ्यात पडलं ते. ते माणसं माझ्या पाठीमागच फिरू राहिले, हा, पाठीमागच फिरू राहिले ना, म्हणून मी इकडं आलो होतो. आणून घातले घरी. अरे बाप्पा मग याला हिसका शिकवा ना गंठ्याला, हिसका शिकवा ना गंठ्याला. त्या पागलच्या नादी काय लागतं गड्या, ते हाफ मॅड तर हाफ मॅड, त्या नादी लागत जात नाही ना. निपटलं का नाही, निपटलं का नाही ते आता? हा ते निपटलं नाही ना, निपटलं नाही ते. ते दोघं जण माझ्या मागे हिंडू राहिले ना. माया म्हणलं आता वाडग्यात बसून राहा. हा तर तुम्ही आवाज द्याला मला इकडं, हा तुम्ही आवाज द्याला. गाव आपलं सगळं आपलं, आणि तू त्या बाहेरच्या गावाच्या लोकांना भेऊ राहिला. हा, येऊ दे बरं इकडे त्याला, येऊ दे, येऊ दे त्याला दोघा जणांना, येऊ दे इकडे त्याला. इकडे दोन दोन झटके मारतो बरं त्याला. तू टेन्शन न घेऊ शिवला, तू टेन्शन न घेऊ, दोन दोन झटके मारतो मी त्याला. परेशानी आहे शिवलाच्या पाठीमागे. पळतो इकडे तिकडे, पळू पळू राहिला ना तो, इकडे तिकडे पळतोय ना. बोले सगळे गावातले लोक आपले तो खरं आहे ना, पण हे गावातले लोक त्याला साथ देऊ राहिले ना, मला साथ देऊ नाही त्या दोघाला साथ देऊ राहिले ना. त्याचं काही काम होतं का माझ्या घर लोक त्याला आणायचं? काय काम होतं गंठ्याचं? मग घर माहित नसतं, दार माहित नसतं, ह्या गंठ्यानं आणून घातलं माझ्या घरी. त्यानं आणून घातल्यामुळं माझ्या मागाला लागू राहिले ते. याला घर माहित नसतं तर ते माझ्या मागं लागले नसते ना. हा, हा, गंठ्यानं आणून घातलं ना आणि ते आपलं माझ्या पाठीमागं लागू राहिले ते. थांबतो शिवलाल थांब, त्या गंठ्याचं पण आपल्याला बजेट बसावं लागतं. हा लय वळवळ करू राहिला तो, त्या गंठ्याचं पण बजेट बसावं लागतं आपल्याला. गंठ्याचं बजेट बसावं लागतं त्याला. आता उलट झाडाला त्याला टांगावं लागते, टांगावं लागते. लय वळवळ करू राहिला आणि तो गंठ्या. हा, माझ्या घरावर ते गोटे जाऊन राहिला पाठीमागं म्हणे की झाडच लावा, 5 कोटी झाडच लावून असे गोटे आणतो माझ्या घरावर तो गंठ्या. साय एखाद्या वेळेस मला तिकडे भेटू दे जंगलात, त्याला असं उलट टांगतो ना झाडाला, उलट टांगतो आणि ते लटकून ठेवतो त्या गंठ्याला. दादा तो काही टेन्शन नाही. आम्ही एका ठिकाणी मस्त पिळवली ना, मस्त पिळवली दगडाची आणि त्या बुड्याची दिली लावून, आम्ही दिली लावून दगडाची आणि बुड्याची, दगडाचे आणि त्या बुड्याचे भांडत लावून दगड आम्ही भांडत लावून दिले आम्ही. हा कुठे लावून दिले भांडण तुम्ही? कुठे लावून दिले दगडाचे आणि तुम्ही भांडण लावून दिले का नामदेवचे? गावातला नाही का? हा, दगड्या दगड्या आणि त्या बुड्याचे दिले ना आम्ही भांडण चिटकून. हा मग काम केलं ना आम्ही त्याच्यावर. हा, मस्त चिटकून दिली, दिलं ना आम्ही झमकून, दिलं ना झमकून. हा गड्या तुम्ही बरं त्या नाम्यामुळं दगड्यामुळं मी परेशानीमध्ये आलो ना. हा, बरं त्याचं दिलं झमकून. हा मी त्या परेशान आलो शेणखतामध्ये, या दगड्या नाम्यामुळेच परेशान आलो मी. हा ते सौदा करायला आले नसते, हे शेणखत माझ्या गळ्यात पडलं नसतं ना, पडलं नसतं माझ्या गळ्यात ते. पण ह्या दगड्या नाम्यामुळे पडलं माझ्या गळ्यात ते शेणकूट. साईचे ते 1500-1600 ना मला ते शेणकूट भेटलं असतं, पण हे साईचे बोली बोलले ते बोली मला ते 2700 रुपये ट्रायलन पडू राहिलं. मग मी घाट्या सौदा मी करणार आहे का माऊली करणार आहे का? मग ते मला ते सोडून द्यावं लागेल ना. पण ते दोघं जण आले नाही तर ह्या नाम्यानं मग घर दाखवलं द्यायला, घर दाखवलं ना, म्हणून ते आता मला इकडं बसावं लागतं बाजूला.
दादाचं आणि ह्या बुड्याचं ह्या माऊलीनं आणि बाबांना भांडण लावलं का? मी आता दगडू दादाला सांगून देतो ना, मी सांगतो दगडू दादाला.
दगड्याचा ना पुरा गेम केला ना रे, पुरा गेम केला. हा बुडा असा चार्जिंग करून दिला की दगड्याला तो घरातच घेत नाही, घराच्या बाहेर त्याला काढत नाही दगड्याला. शिवलाल आज दगड्याला ना भाकर आणि पाणी नाही असा बुडा बैकून दिला नाही, असा बैकून दिला बुडा. हा बिलकुल त्याला घरातच घेत नाही आज बुडा, हा घरातच घेत नाही ना. केलं तुम्ही त्या दगड्याचा काटा काढला, तुम्ही काटा काढा. आता ह्या गंठ्याचा एकदा काटा काढणार आपल्याला. हा ह्यो गंठ्या लय वळवळ करून राहिला ना, ह्या गंठ्याचा आपल्याला काटा काढणार. लाल आपण ह्या गंठ्याचा बी काटा काढू, गंठ्याचा बी काटा काढू.
हा हा यांनी बैकुलं का दगडू दादा बुड्याले? हा यांनी बैकुलं. मी आता जातो दगडू दादाला सांगतो. हा या तिघांना माऊलीना आणि बाबण्याना शिवलालना बैकुलं ना बुड्याला. हा मी सांगतो ना. हा यायचा कार्यक्रमच करायला लागतो मला, कार्यक्रमच करायला लागतो ना.
बरं का रघु बुड्याला तुम्ही सांगितलं ना, आपल्याला त्या नाम्याचा बी काटा काढणार होता आणि ह्या गंठ्याचा आपल्याला काटा काढणार होता ना. हा बरं केलं तुम्ही, हा बरा काटा काढला त्या दगड्याचा आणि नाम्याचं तुटल तरी. हा ले एक मागं हिंडत त्यांनी. पागल्याचा बी कार्यक्रम करणं आपला कार्यक्रम करणं, या पागल्याला पागल दाखवून नेऊन टाकणे आपल्याला. हा नाहीतर याला झाडाला उलटं टाकणे जंगलात नेऊन. हा याचा कार्यक्रमच करणं आपल्याला. धीरे धीरे हे शिवलाल घाई नको करू बरं तू. हा घाई केली गडबड होत असते बरं, हो गडबड होत असते. धीरे धीरे करू ना, धीरे धीरे. तो सायच्या माया मागं लय फिदूर लावून राहिला तो. हा याचा मला काटाच काढणार, काटाच काढणार, ह्या गंठ्याचा नाम्याचा काटाच काढणार मला. तो काही टेन्शन घेऊन आम्ही काढतो ना काटा, त्याचा काढतो ना काटा. काही थांबत नाही, मी चाललो वावरत आता. हां मी इथं थांबलो ना, माया मागं काही भिरूड आलं ना, हो माया मागं येऊ शकते एका हे दोघं जण येऊ शकते भिरूड हे. तसं माया मागं पाहिजे नाही काही, पाहिजे नाही काही माझ्या आपत्ती माझ्या पाठीमागं. तू जा वावरात. हा इथं आलं ना कोणी इथं अडवतो आम्ही त्याला. हा इथं अडवतो, हा त्या पाठीमागे येऊ देत नाही. जा मग तेवढं. हा मी जातो वावरात.
आज बंद गाव पेट चालते, पण आज त्याच्या पाठीमागे लोक लागले ना, असं असतं ते.
त्यामुळं पळावर आला लागणार आहे. ह्या पागलाचा आपल्याला बजेट बसावं लागतं माऊली, बजेट बसावं लागतं तर गाव शांत होईल, नाहीतर हे पागल हा आपले बजेट बसू देणार नाही कुठं. हा आपल्यामध्ये काड्या करेल हे पागल. हा याचा आता बजेट उद्या बसू आपण आता ना. बाबा त्याचा बजेट बसू, जसा त्या दगडाचा बजेट बसू ना तसं ह्या गंठ्याचा बजेट बसू ना. हा बसून बजेट. चाल चाल चौकात, चाल चाल बरं आपण चौकात काय चालेल ते पाहू. चाल बरं.
तर बापा उपाशी राहावं लागणार. बुडा तर घरात येऊ देना, दुर्डीकडे बी पाहू देणार बाबा, दुर्डीकडे पाहू देणार बुडा. बैकून दिला कोणातरी बुड्याला, बैकून दिला. दुर्डी तर पाहू देऊन राहिला. एखादी पोळी खाल्ली असती, भूक लागली ना, जाम भूक लागली ना, पण आता तो दुर्डी तर पाहू देऊन राहिला ना. काय भाऊ उपाशी राहणं बाबा, उपाशी राहणं बाबा, काय खरं दिसत नाही आज. भूक लय लागली पण उपाशी राहावं लागतं मला. आबाला कोणा बैकून दिला, कोण सायच्या बैकून दिला ना कोणातरी माया आबाले. बुडा असा करीत नाही, खाऊ पिऊ घालतो ना बुडा, खाऊ पिऊ घालतो ना. हा बोलते पण खाऊ घालते ना, उपाशी मला कधी पाठवत नाही बुडा. जास्ती चार्जिंग करेल बुडाले, आज लय जास्त चार्जिंग करेल. हरामखोर भेटला होता का ना बुडाले, कोण हरामखोर भेटला होता चार्जिंग करायला.
काय तर काय करावं, काय सुचून नाही राहिलं गड्या. भूक तर लागली सायची, जोरात भूक लागली ना. नामदेव भाऊकडं जाव कसं, जाव कसं सांगा ना. आज त्याच्या मी घरी काही काम केलं नाही तर नामदेव भाऊ भाकर काम केलं असतं, त्यांना भाकर दिली असते मला, भाकर दिली असते खायला. पण आज काही काम केलं मी. सायचं आपल्या गावामध्ये हाटेला नाही, हाटेला नाही तिथं काय तर काय भजे बोंडे काही भेटत नाही. पण सायचं असं वाटतं की दुकानावर जा, पण दुकानावर गेलं चिवडा मिवडा खाल्ला तर तेवढं, पण तिथं सायच्या चौकात लोक असतात ना, ते बसलं म्हणे भट्टीला चिवडा खात असं म्हणते लोक. काय करावं गड्या, भूक तर लय लागली. त्याची आपण रोजदारी घेतो ना, रोजदारी घेतो आणि भाकर खाऊ त्याच्या घरची. हा, म्हणू शकत नाही ना आपण त्याच्या घरी. पण लग्न होलं होतं बेटा, लग्न झालं असतं तर कसं बायकोना भाकर करून दिली असती, चटणी मटणी खाल्ली असती. पण लग्न झालं असतं ना काहीतरी करून दिलं असतं बायकोनं मला. हा, काहीतरी करून दिलं असतं भाकर माकर काहीतरी, हा, चटणी मटणी रोज केलं असतं. पण लग्न व्हायला पाहिजे ना, सायच्या लग्न व्हायला पाहिजे ना आपलं. असले तर सगळं होतं गड्या. पण बायको असली पण हो महाबा ना आगाऊचे ना, आगाऊचे महाबा हो, बायको पाहिजे गड्या. कुदू राहिला बाबा, कुदू राहिला बुढा. तिकडं जायला पुरत नाही बा. तिथं लोक असते, चार लोक, चार लोक असते तिथं. तिथं म्हणते तिथं चिवडा बिवडा घेतला माजून होईन तिथं. हा, जाऊ दे, बैस गड्या दगडा इथं उपाशी, बैस गड्या उपाशी. दगडू दादा तो अरे पहिले तर मी परेशान आहे, मी उपाशी बसले इथं, उपाशी बसले ना मग डोसकं खायला कशाला आला रे जगणे, मग डोकं खायला तू.
दगडू दादा, तुला माहिती आहे का तुमच्या घरामध्ये भांडण कोण लावले तुला माहिती आहे का? त्या बबन्ना आणि माऊलीना तुमच्या घरामध्ये आबाला बाई दिला. हा, मी पाहिलं ना तिथं आबाला बाई दिला ना आबाला.
जगण्या, तुला कसं माहिती रे? खरं कसं तुला माहित?
अरे मी ऐकलं ना, मी ऐकलं ना, दोघं तिथं बोलत होते ना, मी पाहिलं ना, बबन आणि माऊली बोलत होते ना. हा, मी ऐकलं ना, कानानं ऐकलं ना, माझ्या डोळ्यानं पाहिलं. हा, ते आबाला बायकून देत होते तर. तसं पळत आलो ना, म्हणलं चला आपण दगडू दादाले सांगून देऊ ना, सांगून देऊ म्हणून मी आलो इकडे पळत. गेम त्या दोघांनी केला, त्या दोघांना तो गेम केला दगडू दादा.
तुम्ही महाआबा असा फुर फार काऊन करवायला? हा, हा, म्हणून म्हणतो ना, ह्या लुच्च्या आहे ना माझ्या आबाला बायकोला का? हा, माझ्या आबाला बायकोला लुच्च्या ना, बबन्या ना आणि माऊलीन बायकोला माझ्या आबाला. आईला तुमच्या तुमच्या ना बजेटच बसवतो, बजेटच चालतात. चाल रे चाल, चाल जगण्या चाल तिकडे. याचा बजेटच बसून माऊलीचा आणि बबण्याचा मी आता बजेटच लावतो ना. आणखी मारतो साईजला, याचा बजेटच बसवतो माऊलीचा.
हा दादा त्याला चांगला चांगला हा. त्या दोघांनी माझ्या घरात बी भांडण लावले होते ना. हा, ले ले आग लावले दोघं बी, ले आग लावते ते इकडे तिकडे ते. हा, बैकून देते ना ते. पाहतून त्याला, चाल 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 बरोबर जगण्यात चाल बरोबर आता. हा, पाहतून त्याला चांगला हाणतून त्याला. पाय जगण्या आता खेत मारतो त्याला तर. त्याच्या हो तुमच्यामुळे मला उपाशी राहावं लागू राहिलं ना. चला आलो मी तिकडं, आलो चौकात आलो ना. असे दणके आणतो तुम्हाला की नानी यायला पाहिजे तुमच्यावाली. हा, नानी यायला पाहिजेत. असे दणके आणतो साईच्या हो, मग उपाशी राहायला वेळ माझ्यावर तुम्ही माझ्या घरी भांडण लावता, माझ्या आबाला तुम्ही बैकून देता का? हा चला साईच्या हो, माझ्या घरात भांडण लावले तुम्ही.
ते हे लुच्चे इथे येऊन बसले. ह्या लुच्च्या आहे ना लोकांच्या घरात भांडण लावतात हे लुच्चे. हा, इथे बसले तुम्ही. हो, तुम्ही माझ्या घरात भांडण लावले, मस्त मजा पाहू राहिले मादरचा धो. हा, माझ्या घरात भांडण लावले ते लुच्चे आणि सना इथं बसले आणि आरामखोरी इथे येऊन. हा लुच्चे आणि सना. बाबन्या तुम्हाला म्हणतो मी लुच्चे आणि तुम्ही दोघं बी. आधाडा काही बोललो ना. अरे काय भांडण लावले अरे? हा दुखती कोणीकडे शेक्त कोणीकडे गड्या लावली. हा काय भांडण लावले आम्ही? पाहतो तो इकडे कुणीकडे आम्ही बोललो नाही, चाललो नाही, कुणीकडे बाजूला आला का दगड्या तू? वाट्यावर बसले. हा आम्ही भांडण लावले म्हणतो लुच्चा येऊ. हा हा काही भादर नको रे दगड्या तू. हा काही भादरू नको ना तू. भादर अरे माझ्याकडे पुरावा आहे ना पुरावा. तुम्ही माझ्या आबाला काय सांगलं रे? हा लुच्चा हो, काय सांगलं माझ्या आबाला तुम्ही? हा माझ्याकडे पुरावा आहे ना पुरावा. हा, याच्या त्याच्या पाठीमागे फिरते. तुम्हाला काय करा तर स्वट्य हो. हा भादर ते
ते सगळे आयडी वटे राखायचे काम करता तुम्ही फक्त. हा वटे राखताय नुसते, वटे राखता लोकांच्या घरी तुम्ही भांडणं करायला होता. हा हे धंदे करता तुम्ही. हा वटे राखून इथं. हो तुमच्यासारखे वटे राखत धंदे करीत नाही मी. हा अरे कोणा बाईकडे पाहत नाही, हा कोणाला पर्पज बी करीत नाही. तुम्ही नुसते वटे राखून इथं बाया माणसावर लक्ष ठेवता तुम्ही. हा लोकांच्या घरात भांडणं लावता तुम्ही भांडणं. हा हो मी काम करतो आणि खातो, त्याच्यात तुम्ही भांडणं लावता नाही वटे राखून. हा, घरात बोटं घालताना लुच्च्या निशाणा. हा दुसऱ्या घरात बोटं घालताना लाज वाटली पाहिजे तुम्हाला काही. हा हा इथं बसता बोटं घालताना तुम्ही लुच्च्या निशाणा. या इथं बडबड करू नको तू, बडबड करू नको तू. कोणा सांगितलं तुला आम्ही काय केलं म्हणून? हा कोण सांगितलं तुला? जगन आले सांग बरे हे जगन जगन.
वा तो ह्या घरी ह्या बब्बन्ना शिवलांना भांडण लावले. हे हे म्हणे ना ह्यो दगडो इकडे तिकडे फिरते अमुक टमुक धमुक असं काही काही सांगितलं ना आबाले. आणि ह्या दोघांना भांडण लावले मी ऐकलं ना, माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि कानानं ऐकलं ना मी. त्या दिवशी तू बोलला होता ना यायले त्यांना म्हणून तो हा काटा काढला ना, काटा काढला ना तो.
ऐकलं? हा घेतला पोरावर तुम्ही. अरे दो कोणाच्या घरी भांडणं लावताना 10 खेप विचार केला पाहिजेत आणि मग भांडणं लावले पाहिजेत. हा लुच्चा हो. हो गावामध्ये पाडलं तर वास येतोच. हा लपत नाही वास. हा येतोच, कोणाला कोणाला वास येतोच. हा हे काय ते इथं माहीतच पडतं ना कोणा काय कांडी केली तर. हो हा आगाऊपणा करतो तू, भांडणं करतो तू. हा तू काय पाहिलं आमच्या, काय पाहिलं सांगा, काय पाहिलं आमच्या तू? काय इतभर पोराचं ऐकू राहिला का? आम्ही कशाला करावं रे ते धंदे? हा कशाला करावे धंदे? कशाला लावू राहिला भांडण? ए ए ए जगणे आम्ही कशाला काय बोलत होतो रे? हा हा, आम्ही कुठं लागलो आम्हाला भेटलो? कशाला बरोबर राहिला जगनले? मायाशी घेऊन तू पंगा आता घे ना मायाशी पंगा. इथे एकदा दगडा बायकला म्हणजे कसा येतो लुच्चा हो. हा लुच्चा निसा ना, काही बोलू नको ना. काय केलं रे आम्ही त्याला? हा लुच्चा गिच्चे बोलू नका आम्हाला तू. त्या त्या आबाले जर आम्ही काही सांगत ते विचार त्या आबाले, जा विचार. मला सांगतो, मला आबाला मला सांगतो. जर का बाबू हो बाबने शिवल्या पित्त जर का उघडं पड ना तुम्हाला मी पालता भई थोडं कमी करेन बरं, पालता भई कमी करेन. हा सांगून देतो मी. हा तुम्हाला गावात राहणं मुश्किल होणार बरं, नांदी लागायचे नाही तुम्ही. हा मायाच्या तुम्ही बोटं घालायचे नाही, मी सांगून राहिलो. आम्हाला काय घेणं त्या वाचून दगड्या, आम्हाला काय घेणं? तो त्या इतभर पोराचा ऐकू राहिला आणि आमच्यावर तो ठसन गाजू राहिला का? हा ठसन गाजू राहिला तो आमच्यावर. तो त्या रिकाम याच्या त्याच्या मागं भांड्याला आणि फिरतो ते नाम्या मागं आणि आम्हाला शिकवायला लागला तो. राब कसं राहिला तो दगड्या, राब कसं राहिला तो?
शाण्या हो तुमची पाठ वळवळ करू राहिला तुम्ही. तुम्ही झपके खाता मारले झपके खाता. हा अरे बापा हो तुम्ही अन्न खाता का शेण खाता? लोकांच्या घरी गोटे घालता गोटे तुम्ही. हा शाण्या होण्याच्या ना लावा देवा करता माया बाकडे तुम्ही. दादा दगडू दादा यायला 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 टेपर गाड्या टेपर यायला यायला माया बापाचे आणि माया काकाचे बी भांडण लावून दिले होते ना. हा भांडण लावून दिले होते ना यायनी. हे दोघं ले लावा देवा करते हे दोघं. याला हान चांगला हान. हा माया पाण्याहून यायला भांडण लावून दिले होते माया बाबाचे आणि माया काकाचे.
माऊली पळावं लागतं इथून, तर काही खरंच नाही. हो हो दगडाचं डोकं फुटून पळावं लागतं. त्याच्या भामट्या हो कुठं पळाता? हा हा ठक्यात धाकानं पळून राहिले भामट्या हो. थांबा ना थांबा ना, मी आलो ना तिकडं.
दगडू पळ पळ त्याला धर धर त्याला हाण. त्यानं माझ्या घरात बी भांडण लावून दिले होते ना. हे ले चालून दोघं. दगडू दादा धर पळ पळ त्याच्या पाठीमागं आणि हाण त्याला धरून.
त्या पळू राहिले का तुम्ही? पळू राहिले? हा येतो ना मी तिकडं, येतो ना. हा, हा, तुम्हाला सोडत नाही ना. ले लोकांच्या लाव्या देव्या करता तुम्ही गावात. हा एकामेकाच्या घरात गोटे घालता तुम्ही. हा हा तुम्हाला सोडत नाही रे मी, सोडत नाही. थांबा तुम्ही. त्या हो, कुठं पळासान तुम्ही जंगला जुंगला ना? तुमच्या पाठीमागं मी आहेच ना, आहेच ना. हा तुम्हाला लाल केल्याशी सोडत नाही मी आज. हा, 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 तुम्हाला तिंबाळल्याशी सोडत नाही. मादरचा दाव माझ्या घरात गोटे घातले तुम्ही, मादरचा दाव.